मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण एक अतिशय सुंदर व्हिडिओ बघूया, घरांसाठी संस्कृत नावे अर्थासहित. पहिले नाव आहे अन्वय. अन्वय नावाचा अर्थ आहे कुटुंब. संकीर्तन. संकीर्तन नावाचा अर्थ आहे दैवी मंत्र. मोक्षनिवास. मोक्षनिवास नावाचा अर्थ आहे मुक्तीचे निवासस्थान. वेदकुटीर. वेदकुटीर नावाचा अर्थ आहे ज्ञानाचे कुटीर. देवकंठ. देवकंठ नावाचा अर्थ आहे देवाच्या आवडीचे. आज्ञेयी. आज्ञेयी नावाचा अर्थ आहे आदेश. अनुथम. अनुथम नावाचा अर्थ आहे उत्तम. ईशावस्यम. ईशावस्यम नावाचा अर्थ आहे देवाचे वास्तव्य असणारी जागा. अरिंदम. अरिंदम नावाचा अर्थ आहे भगवान शंकर. भारद्वाज. भारद्वाज नावाचा अर्थ आहे भाग्यशाली पक्षी. चिरायू. चिरायू नावाचा अर्थ आहे चिरंतर टिकणारे. गिरी. गिरी नावाचा अर्थ आहे उंच पर्वत. निकुंजिका. निकुंजिका नावाचा अर्थ आहे वाटिका. तथास्तु. तथास्तु नावाचा अर्थ आहे इच्छा पूर्ण होणे. अभ्युदय. अभ्युदय नावाचा अर्थ आहे उदय आणि समृद्धी. आगम. आगम नावाचा अर्थ आहे आगमन. आत्मरती. आत्मरती नावाचा अर्थ आहे स्वतःमध्ये आनंदित. कर्मयोग. कर्मयोग नावाचा अर्थ आहे निस्वार्थ क्रिया. तिलकम. तिलकम नावाचा अर्थ आहे कपाळावरील बिंदू. कपिध्वज. कपिध्वज नावाचा अर्थ आहे ज्याच्या ध्वजावर हनुमानाचे चिन्ह आहे. दैवम. दैवम नावाचा अर्थ आहे देवतांची पूजा करणे. दायिनी. दायिनी नावाचा अर्थ आहे देणारा. नित्यम. नित्यम नावाचा अर्थ आहे रोज. निर्मलम. निर्मलम नावाचा अर्थ आहे शुद्ध. गोकुलम. गोकुलम नावाचा अर्थ आहे मथुरेजवळचे गाव. प्रयाग. प्रयाग नावाचा अर्थ आहे पवित्र ठिकाण. आस्था. आस्था नावाचा अर्थ आहे श्रद्धा. अक्षी. अक्षी नावाचा अर्थ आहे अस्तित्व. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.